हैदराबादमधील निजाम नोंदींनुसार प्रमाणपत्र देता येणार नाही, सरकार राज्यात कुणबी प्रमाणपत्र देऊ शकणार नाही असं वक्तव्य बबन तायवाडे यांनी केलंय. बबनराव तायवाडे यांनी दावा केला आहे. प्रत्येक राज्याची आणि केंद्राची ओबीसींची यादी वेगवेगळी आहे असंही तायवाडे यांनी म्हटलंय.
परिस्थिती ही आहे, मी सांगितलं तुम्हाला की ज्या 3742 जाती आहेत त्या सर्वच राज्यामध्ये एकसारख्या एका कॅटेगरीमध्ये नाही. आणि म्हणून पुष्कळशा ठिकाणी तुम्ही बघा की केंद्राची ओबीसीची लिस्ट वेगळी आहे, राज्याची ओबीसी लिस्ट वेगळी आहे. एखाद्या जातीचा माणूस समजा उद्या राजस्थानमध्ये आहे किंवा उत्तर प्रदेशमध्ये आहे, त्याची जात तिथे ओबीसीमध्ये आहे, पण तो समजा महाराष्ट्रामध्ये रहिवासी म्हणून आला तर आणि महाराष्ट्रामध्ये ती जात ओबीसीच्या यादीमध्ये नसेल तर त्याला ओबीसीचं प्रमाणपत्र मिळत नाही. ही सध्याची परिस्थिती आहे. याचा सुद्धा भविष्यामध्ये सरकारला विचार करावा लागणार आहे.